नमस्कार, मी उमाकांत रामचंद्र वालगुडे, दी पुणे पोस्ट अँड टेलिकॉम cooperative credit सोसायटीचा चेअरमन. आज या ठिकाणी 104 वर्ष आपल्या संस्थेने पूर्ण केली आणि 105व्या वर्षात पदार्पण केले आहे. त्यानिमित्ताने आपला जो नेहमीचा सत्यनारायण पूजा आणि चहापानाचा कार्यक्रम संस्थेत झाला. संस्थेच्या 5 शाखा आहेत: कल्याण, औरंगाबाद, सांताक्रूज, पुणे GPO आणि ही सदाशिवपेठ. त्याचबरोबर संस्थेची गेल्या 104 वर्षात प्रगती झाली. म्हणजे 1921 साली GPOच्या छोट्याशा व्हरांड्यात संस्थेची स्थापना झाली. कालांतराने पोस्टल बँक झाली, त्याचा पुढे मोठा वटवृक्ष झाला आणि आज कल्पवृक्ष होऊन आपली संस्था सर्वसामान्य तळागाळातल्या सर्व सभासदांच्या हितसंवर्धनासाठी, त्यांच्या आर्थिक मजबूतीकरणासाठी, त्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी आर्थिक पाठबळ देत असते. आणि मला अभिमान वाटतो की संस्थेची लेक, कन्यादान, बाकी 7 प्रकारची कर्ज आहेत आपली, त्याचबरोबर एमराल्ड हॉल, त्यानंतर दापोलीचं आपलं हॉलिडे होम, या सर्वांमुळे सभासदांचं जीवनमान उंचावण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्याचबरोबर एक भेटवस्तू आम्ही देत असतो. नुकतीच या भेटवस्तू वाटपाची सुरुवात झाली 13 तारखेला. साधारणतः सभासदांना गृहोपयोगी होईल, म्हणजे त्याच्या किचनमध्ये त्यांच्या गृहिणींना, महिला सभासदांना जरूर आवडेल अशी दरवर्षी एक कल्पकतेने आम्ही वस्तू निवडत असतो आणि त्याचा वाटप करत असतो. यावर्षी आम्ही बोरोसिल कंपनीचा ब्रँडेड मिक्सर ग्राइंडर ज्युसर, ज्याची 2 वर्षे वॉरंटी आहे, हा उत्कृष्ट दर्जाची भेटवस्तू दिली आणि सर्वच सभासदांमध्ये त्याची आवड त्यांनी जरूर कळवली आम्हाला. त्याचबरोबर संस्थेची लेक ही एक योजना आहे. म्हणजे बेटी बचाव बेटी पढाव असं आपण म्हणतो, परंतु संस्था त्याबद्दल प्रत्यक्ष कारवाई करते. आणि 1 जानेवारी 2013 पासून जन्मलेल्या सर्व सभासदांच्या मुलींसाठी ही योजना आहे. त्याच्यामध्ये आपण एका बर्थ सर्टिफिकेटच्या झेरॉक्सवर त्या मुलीसाठी वेगळी ठेव करतो आणि ती त्या मुलीचे 18 वर्षे पूर्ण होताच तिच्या खात्यावर 50,000 रुपये जमा होणार. त्याचबरोबर कन्यादान म्हणून आहे की लग्नपत्रिका मुलीची मिळाली की त्याला आपण 11,000 रुपयाचा चेक देतोय. त्याचबरोबर संस्थेच्या सभासदांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आपण सत्कार समारंभ करतो. 26 वर्षे पूर्ण झालेले ज्येष्ठ सभासद आणि मागच्या वर्षी सेवानिवृत्त झालेले सभासद यांचा आपण 26 जानेवारीला सत्कार करतो. ठेवीदारांसाठी कार्यक्रम आयोजित करतो. त्याचबरोबर emerald hall, emerald multipurpose hall एक आपला महत्वाकांक्षी भला मोठा प्रकल्प आहे म्हाळुंगे येथे. 5 मजली इमारत 38 गुंठ्यावर आहे. 38,000 स्क्वेअर फूटचं बांधकाम आहे. त्याच्यामध्ये 3 AC hall आहेत सेंट्रलाइज आणि वरती 18 AC room आणि 2 डॉर्मेटरी आहेत, ज्याच्यामध्ये लग्नाचं भलं मोठं वराड असेल तरी ते त्याच्यात सामावू शकतं आणि सभासदांना अत्यल्प दरात त्याचा फायदा घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण बाहेरील मंडळींना देतो तो हॉल भाड्याने आणि तिथे केटरिंगची पण सुविधा आहे, डेकोरेशनची सुविधा आहे. त्याचबरोबर आपल्या एखाद्या सामाजिक संस्था, सामाजिक कार्य करणाऱ्या संस्था असतील तर त्यांना नगण्य दरात, युनियनला नगण्य दरात आपण तो हॉल देतो, जेणेकरून एक सामाजिक बांधिलकी पाळली जाते. त्याबरोबर खेळातील आपल्या खात्यातील खेळाडू जे आहेत त्यांचा सत्कार संस्थेतर्फे केला जातो आणि त्यांचे जे राष्ट्रीय पातळीवरचे गेम्स असतील त्याला प्रायोजकत्व देतो, त्यांना मेडल्स, शिल्ड्स किंवा ड्रेस त्या आपल्यातर्फे पुरवले जातात. धन्यवाद.